नमस्कार. व्यंकू महाराज मोठ्या बाईंवरती खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, वहिनी तुमच्याकडून खरं तर अशी अपेक्षाच नव्हती, पण काय आहे ना वहिनी, कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही सुधारणार नाहीत, मला माहितीच आहे. म्हणूनच तुम्हाला एक गोष्ट सांगतो वहिनी, तुम्ही दिग्रसकरांची मोठी सून आहात, गोविंद दिग्रसकर यांची थोरली सून आहात असं नाचवत असता, पण गोविंद दिग्रसकर यांची थोरली सून आहात तर तुमच्यासुद्धा काही मर्यादा आहेत हे तुम्ही पूर्णपणे विसरता. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही मला माझ्या मर्यादा जाणवून द्यायची काही एक गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा व्यंकट भाऊजी, काही झालं तरीसुद्धा तुमच्यामुळे माझा नवरा गेलाय. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, बस झालं वहिनी, बस झालं. मोठ्या बाई प्रत्येक वेळेला तुमच्या अंगाशी आलं की तुम्ही हाच विषय पुढे करता आणि तुमची चूक मात्र पूर्णपणे झाकता, पण या वेळेला मी तसं होऊ देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केलात, काहीही केलात तरीसुद्धा एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई शकुंतलाबाईंना म्हणतात, शकुंतले आवाज खाली ठेवायचा, या पद्धतीत माझ्याशी बोलायचं नाही. त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई म्हणतात, मोठ्या बाई मला तुमचा अपमान करायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर अपमान करणं हा माझा विचारच नसतो, पण काय करणार, शेवटी मला तुमची लायकी तर दाखवावीच लागणार आणि म्हणून तर हा पर्याय मी निवडला. एकच गोष्ट सांगेल, तुम्ही दिग्रसकरांची सून आहात, त्यामुळे कोणाकडूनही मानधन स्वीकारणं योग्य नाही आणि खरं सांगायचं तर चुकीच्या गोष्टीसाठी तर अजिबात नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही दोघांनी नाही मला शिकवायचं मी काय करायचं आणि काय नाही ते. माझा सर्वस्वी तो निर्णय आहे आणि तो मी घेईनच, मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. आणि एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे माझ्या वाटेला जायचं नाही. माझ्या वाटेला जर का जाण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असतात आणि त्यांना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, पुरे, आता सर्व गोष्टी विसरा आणि मला आता या गोष्टीबाबतीत काही बोलायचं नाही. आता मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही. आता लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट करायच्या आहेत.
आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करूनच मला सगळं काही नीट करायचं आहे. त्यावेळेला मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, वहिनी थांबवा हे सर्व. काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला एकच गोष्ट सांगेन, वहिनी तुम्ही स्वतःला सावरा आणि तुम्ही जर का स्वतःला सावरलं तरच एक दिवस तुम्ही नीट सगळ्या गोष्टी कराल, प्लीज. तेव्हा मात्र मोठ्या बाई व्यंकू महाराजांना बोलतात, पुरे झालं, मला तर आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. एकच गोष्ट सांगू का, आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला नीट करायच्या आहेत आणि त्या कशा त्या मी बघेनच. तेवढ्यात मात्र व्यंकू महाराज मोठ्या बाईंजवळ जातात आणि मोठ्या बाईंना बोलतात, वहिनी प्लीज त्या मोहितरावच्या नादाला लागू नका. अहो तो तुमच्या खांद्यावरती बंदूक ठेवून गोळी मारण्याचा प्रयत्न करतोय. उद्या जर का अडकला तर तुम्ही अडकाल. त्यावेळेला मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, बस झालं व्यंकट भाऊजी, मी पुढे गेलेली तुम्हाला चालत नाही का? तुम्ही माझे पाय खेचण्याची कामं करताय. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांचा हात मोठ्या बाईंवरती उठतो आणि बोलतात, वहिनी बस करा, मी कोणाचेही पाय खेचण्याची कामं करत नाही. वहिनी एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला कायमच कायमच मान देत आलोय, कधीच तुमचा अपमान केला नाही. पण वहिनी आज मात्र तुम्ही माझा अपमान केलात, तुम्ही मात्र शर्मेने मला मान खाली घालायला लावलीत. खरं सांगू का, मला आता तुमच्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. प्लीज हे सर्व थांबवा आणि तुम्ही जर काही सर्व नाही थांबवलं तर खूपच भयंकर घडेल. प्लीज प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी मोठ्यानी व्यंकू महाराज असे बोलताच मोठ्या बाई म्हणतात, हे बघा, आज तुम्ही जी चूक केलीत ना ती चूक मी कधीच विसरणार नाही आणि मी कधीच तुम्हाला माफ करणार नाही. मला कळून चुकलंय की तुम्ही किती खोटारडे आहात. त्यावेळेला लगेच व्यंकू महाराज म्हणतात, मी अजिबात खोटेपणा केला नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे तुम्ही स्वतःला सावरलं तर बरं होईल. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात आणि मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, पुरे आता या सर्व गोष्टी थांबव आणि जर का या सर्व गोष्टी थांबवल्या तर बरं होईल. आता काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी सावरल्याच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्या बाई चिडलेल्या असतात.
मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला व्यंकू महाराज मोठ्या बाईंना म्हणतात, एक दिवस अशी वेळ येईल की मी तुम्हाला घराबाहेर काढेन, तुमचा बोजा बिस्तरा घराबाहेर फेकेन आणि तुम्हाला तुमची योग्य ती लायकी दाखवेन. त्यामुळे माझ्या नादाला लागायचं नाही, नाहीतर तुमचे दिवस खूपच वाईट येतील. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही मला दिग्रसकरांच्या वाड्याबाहेर काढणार तुम्ही? तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हो, जर का वेळ पडली तर मला तुम्हाला घराबाहेर काढावं लागेल, कारण मला शेवटी दिग्रसकरांचा मान, त्यांची चार चौघात असलेली अब्रू जपावी लागणार आणि तुमच्यामुळे दिग्रसकरां घराण्याची अब्रू चव्हाट्यावर आलेली मला चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच मोठ्याने ओरडतात, बस झाला व्यंकट भाऊजी, खूप सारं ऐकलं, आजपर्यंत माझा अपमान असा कोणीच केला नाही ज्या पद्धतीने तुम्ही माझा अपमान केलात. एक गोष्ट लक्षात ठेवायची व्यंकट महाराज, काही झालं तरी या दिग्रसकरांच्या घरातून तुम्ही मला बाहेर काढू शकत नाही आणि जर का तसा प्रयत्न जरी केलात तरी सुद्धा तुमच्या विरोधात पोलीस कंप्लेंट करेल. तेव्हा मात्र व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, अच्छा पोलीस कंप्लेंट करणार, करा, काही हरकत नाही, प्रत्येकाचे दिवस भरलेलेच असतात आणि तुमचा सुद्धा दिवस भरलेला आहे. एक ना एक दिवस मी तुम्हाला तुमची लायकी दाखवेनच, तुम्हाला आरसा दाखवेन आणि कदाचित तो दिवस लांब नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई खूपच खुश होतात आणि त्या मोठ्याने बोलतात, तुम्ही मला आरसा दाखवणार? अहो तुम्ही तर माझ्या नवऱ्याचा जीव घेतला तरीसुद्धा मी तुमच्यावरती पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली नाही. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, बस करा वहिनी, बस करा, तुमच्या नवऱ्याचा जीव तुमच्यामुळेच गेलाय, मुळात तुम्ही सुद्धा तो मुकुट द्यायला तयार नव्हतात आणि खरं सांगायचं तर मी जबाबदार नाही तुमच्या नवऱ्याच्या जीवाला, तर तो स्वतः जबाबदार आहे. एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची वहिनी, तुम्ही माझ्याशी या पद्धतीने बोलूच नका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आज पहिल्यांदा व्यंकू महाराजांनी मोठ्या बाईंना चांगलीच चांगलीच मोठ्या बाईंची बोलती बंद केले का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.